माता आणि बाल रुग्णालयाची 200 खाटांची इमारत निधीअभावी धूळ खात पडून, शासन जिल्हा रुग्णालयाच्या दारी येईल काय? 15 ऑगस्टपासून महाराष्ट्र शासनाने आरोग्य सेवा मोफत करण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून बीड जिल्हा रुग्णालयातील आंतररुग्ण आणि बाह्यरुग्ण संख्येत कमालीची वाढ झाली. बीड जिल्हा रुग्णालयाची आंतररुग्ण क्षमता 320 आहे, तर दररोज 400 ते 500 रुग्ण उपचारासाठी येत असतात. जिल्हा रुग्णालयाच्या आवारात राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत माता आणि बाल रुग्णालयासाठी इमारतीचे बांधकाम पूर्ण झाले आहे. केवळ विद्युतीकरण आणि लिफ्टसाठी निधी रखडल्याने इमारत 8 महिन्यांपासून धूळ खात पडून आहे. त्यासाठी तातडीने निधी देण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली होती. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये झालेल्या आढावा बैठकीत जिल्हा रुग्णालयाची पाहणी करून महिन्याभरात कामे पूर्ण करून इमारत वापरात येईल असे आश्वासन दिले होते. परंतु फायर सेफ्टी आणि लिफ्टचे काम पूर्ण करण्यासाठी 3.5 कोटी रुपयांची आवश्यकता आहे. हा निधी न मिळाल्यामुळे इमारत धूर खात पडून आहे. त्यामुळे तातडीने निधी देण्यात यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी जिल्हाधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, आरोग्यमंत्री, सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई आणि पालकमंत्री बीड धनंजय मुंडे यांना केली आहे. प्रतिनिधी नवनाथ आडे, बीड, गेवराई.
आपण या ठिकाणी उभा आहोत बीड जिल्हा रुग्णालयाच्या आवारामध्ये माता व बाल संगोपन राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत 21 कोटी रुपये खर्च करून तयार केलेली इमारत आहे. मात्र या ठिकाणी गेल्या 8 महिन्यापासून इमारत पूर्ण आहे. या ठिकाणी लिफ्टचं आणि फायर सेफ्टीचं काम या कामासाठी 3.5 कोटी रुपये निधी जिल्हा चिकित्सक डॉक्टर बडे यांनी आरोग्य विभागाला आणि जिल्हा नियोजन समितीला मागितलेला आहे. मात्र तो निधी न दिल्यामुळं, रखडल्यामुळं ही इमारत जी आहे ती धुळखात पडून आहे. आपण जर पाहिलं स्त्री विभागामध्ये लोकांना कॉट नाही आहेत, त्यामुळे नवजात बालक असतील किंवा नवजात माता जे असेल त्यांना खाली झोपावं लागतं. या ठिकाणची ही जी इमारत आहे भव्यदिव्य 200 खाटांची इमारत आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की तातडीनं पालकमंत्री धनंजय मुंडे जो शासन आपल्या दारी कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाअंतर्गत याला निधी देण्यात यावा आणि ही इमारत जी आहे धुळखात पडून ती वापरात आणावी.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.